श्याममामू म्हस्कर प्रतिष्ठानातर्फे शालेय साहित्याचे वाटप. शहापूर तालुक्यातील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्याम म्हस्कर यांच्या पश्चात त्यांच्या वारसांनी त्यांच्या समाजसेवेचा वारसा पुढे नेण्यासाठी श्याममामू म्हस्कर प्रतिष्ठानाची स्थापना केली आहे. या प्रतिष्ठानाकडून दरवर्षी विविध समाजोपक्रमी उपक्रम राबवले जातात. यावर्षी देखील प्रतिष्ठानतर्फे काजळविहिरी, वालशेत, वेळवली या गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटपाचा संकल्प करण्यात आला आहे. त्याचा पहिला टप्पा म्हणून काही शाळेतील विद्यार्थ्यांना वही, पेन, पेन्सिल, डबे व पाण्याच्या बाटल्या वाटण्यात आल्या. या प्रसंगी प्रतिष्ठानचे विनोद मस्कर, शंकर पितांबरे, राहुल चंदे, मयूर चंदे, निलेश भेरे, दिनेश फरडे सह वि विविध पदाधिकारी हजर होते. Vicharmanthan news, Prashant Gadge.